शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघताय, तुमचाही संतोष देशमुख करू तानाजी सावंतांच्या पुतण्यांना धमकी, धाराशिवमध्ये खळबळ. पुढले मोठे बातमी निघताय, शेतकऱ्यांना लुटणाऱ्या नाफेड सोयाबीन केंद्रावर कार्यवाहीची मागणी. पुढले मोठे बातमी निघताय, उसाला पहिली उचल प्रतिटन तेहतीसशे रुपये द्या, शेतकऱ्यांची मागणी. पुढले मोठे बातमी निघताय, नाशिकच्या सह्याद्रीची घोडदौड, परदेशी कंपन्यांनी केली तब्बल तीनशे नव्वद कोटींची नवीन गुंतवणूक, शेतकऱ्यांना होणार मोठा फायदा. पुढले मोठे बातमी निघताय, बी आर सी कडून आठ नवीन पिकांचे वाण विकसित, शेतकऱ्यांसाठी तांदूळ तिळांच्या वाणांची निर्मिती, शेतकऱ्यांना दिलासा. पुढले मोठे बातमी निघताय, दिलेलं आश्वासन पूर्ण करा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून द्या, राजू शेट्टींची मागणी, राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देणार निवेदन. पुढले मोठे बातमी निघतंय, एका बाजूला थंडी तर दुसऱ्या बाजूला पावसाचा दणका, रब्बी पिकांना फटका बसण्याची शक्यता, बळीराजा चिंतेत. पुढले मोठे बातमी निघतंय, दुधाचा दर कमी झाल्याने शेतकऱ्यांना बसतोय फटका, जनावरांच्या बाजारात विक्रीचे भाव मंदावले. पुढले मोठे बातमी निघतंय, शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे, उरलेल्या सातशे अठ्ठावन्न कोटी रुपयांच्या दूध अनुदानाला मंजुरी, लवकरच वितरण, शेतकऱ्यांना दिलासा. पुढले मोठे बातमी निघतंय, ज्या दिवशी आरक्षण मिळेल त्याच दिवशी आमचं खरं नवीन वर्ष, मनोज जरांगेंकडून सरकारविरुद्ध संताप. पुढले मोठे बातमी निघतंय, पीक विम्याचे सरसकट पंचवीस टक्के प्रमाणे पैसे येत्या चार ते आठ दिवसात जमा होणार, कृषी मंत्र्यांची माहिती, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.